नमस्कार मित्रांनो, मी दीपक आपले सर्वांचे Dips Facts या चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे.
प्रवीण कुमार, केदार जाधव, मोहित शर्मा, राहुल तेवतिया, मुकेश कुमार हे क्रिकेटर कोणत्या जातीचे आहेत?
असेच मजेदार नवनवीन फॅक्ट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
केदार जाधव हे मराठा जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. मोहित शर्मा हे ब्राह्मण जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. राहुल तेवतिया हे जाट जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. दीपक चाहर हे जाट जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. मुकेश कुमार हे कायस्थ जातीचे आहेत, हे हिंदू धर्माला मानतात. मयंक अग्रवाल हे अग्रवाल जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. हनुमा बिहारी हे ब्राह्मण जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. सरफराज खान हे खान जातीचे आहेत, मुस्लिम धर्माला मानतात. ध्रुव जुरेल हे जाट जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. देवदत्त पडिक्कल हे ब्राह्मण जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. अभिमन्यू ईश्वरन हे ब्राह्मण जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. प्रसिद्ध कृष्णा हे यादव जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. यश दयाल हे यादव जातीचे आहेत, हे हिंदू धर्माला मानतात. नितेश कुमार यादव हे क्षत्रिय जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. वॉशिंग्टन सुंदर हे ब्राह्मण जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. हर्षित राणा हे जाट जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. तनुष कोटियन हे बंट जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. अभिषेक शर्मा हे ब्राह्मण जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. तिलक वर्मा हे ब्राह्मण जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. रमनदीप सिंग हे सिंग जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. रिद्धिमान सहा हे यादव जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. मुनाफ पटेल हे पटेल जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. उमरान मलिक सुन्नी हे पठाण जातीचे आहेत, मुस्लिम धर्माला मानतात. संदीप वारियर हे नायर जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. कृणाल पांड्या हे ब्राह्मण जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. शिवम मावी हे गुर्जर जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. खलील अहमद हे अहमद जातीचे आहेत, मुस्लिम धर्माला मानतात. राहुल चहार हे जाट जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. प्रज्ञान ओझा हे ब्राह्मण जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. ऋतुराज गायकवाड हे मराठा जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. कृष्णप्पा गौतम हे ब्राह्मण जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. शाहबाज अहमद हे अहमद जातीचे आहेत, मुस्लिम धर्माला मानतात. राहुल त्रिपाठी हे ब्राह्मण जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. चेतन साकरिया हे साकरिया जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. दीपक हुड्डा हे हुड्डा जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. विजय शंकर हे ब्राह्मण जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. साई किशोर हे ब्राह्मण जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. आवेश खान हे खान जातीचे आहेत, मुस्लिम धर्माला मानतात. साई सुदर्शन हे ब्राह्मण जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. करुण नायर हे नायर जातीचे आहेत, जैन धर्माला मानतात. मनप्रीत गोनी हे जाट जातीचे आहेत, शीख धर्माला मानतात. रितेंदर सिंग सोढी हे सिंग जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. स्टुअर्ट बिन्नी हे अँग्लो इंडियन जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. रजत पाटीदार हे कुर्मी जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. शहाबाज नदीम हे शेख जातीचे आहेत, हे मुस्लिम धर्माला मानतात. पृथ्वी शॉ हे बनिया जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. युसुफ पठाण हे पठाण जातीचे आहेत, मुस्लिम धर्माला मानतात. मनीष पांडे हे ब्राह्मण जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात. टी नटराजन हे जाटव जातीचे आहेत, हिंदू धर्माला मानतात.